दिसलं पाहिजे.
नमस्कार, नर्मदे हर. आपल्या भाबरीच्या आश्रमामध्ये हे सगळे परिक्रमावासी आलेले आहेत.
नर्मदे.
बाबाजी, आपली नावं सांगा पटापट आणि गाव सांगा.
हा, माझं नाव संदीपान सदाशिव अनभोले.
गाव?
मुक्काम पोस्ट जवळच, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
तुमचं महाराज नाव?
तुमचं लक्ष्मण विडू कापसे, निफाड, मुक्काम पोस्ट निफाड, जिल्हा नाशिक, महाराष्ट्र.
मैया, तुम्ही कुठल्या?
धोंडगावनवाडी.
नाव?
तालुका तांदूळ.
सुमन बाबराव पुरकर, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
बर.
गाव धोंडगाववाडी.
मैया, तुमचं गाव कुठलं?
विमल जनार्दन पुरकर, धोंडगाववाडी गाव.
तुम्ही कुठल्या मैया?
चांदवड, जिल्हा नाशिक. सांग.
रेणू जोशी, पुणे.
अच्छा, हातावर बकऱ्या कशा थापायच्या याचं प्रशिक्षण चाललंय. आत्तू बघून घे.
प्रशिक्षण आहे, त्याचा नाही काय विषय.
शिक्षण व्हायला.
हिला प्रशिक्षण चाललंय ते.
आमचं शिक्षण व्हायला.
आपल्या मोठ्या तव्यावरती एकाच वेळी ही सेवा चालली आहे.
आम्ही रोजच सेवा करायला येईल.
खूप चांगली गोष्ट आहे. नर्मदे हर.
हे आमचा आता चौथा दिवस आहे. असं म्हणजे जिथं ब- बसल तिथं थांबायचं नाही, करीत राहायचं.
चांगले चांगले चांगले. एका इतर परिक्रमासाठी हा आदर्श आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही परिक्रमामध्ये जाल तेव्हा अशा पद्धतीने सेवा दिली पाहिजे.
हा.
नर्मदे हर.
मदत केली पाहिजे.